मित्रांनो, आपली तीस किलो बोकडाची भाजी शिजते आहे, तोपर्यंत आपण आचार्यांची ओळख करून घेऊ. पाठीमागे शेडमध्ये भाजी चालू आहे. इकडे मस्त सरपण, कांद्याचे डोंगळे, ट्रॉली, हा ग्रामीण लुक आहे आणि समोर आमचं चांदवड शहर आहे डोंगराच्या पोटात. तर आपण आचार्यांचं नाव जाणून घेऊ. भाऊ, तुमचं नाव सांगा.
अनिल जाधव,
अनिल जाधव. थोडं जोरात बोलले तर आम्हाला आनंद होईल. जाधव साहेब, तुम्ही कोणत्या गावचे आहात?
चिंचोले गाव.
बरं, आणि तुम्ही दो- तुमचं काय नाव आहे?
या
रवींद्र जाधव.
रवींद्र. तुम्ही सख्खे भाऊ आहात का?
नाही, चुलत भाऊ आहे आम्ही.
हे बघा, हे दोन भाऊ आहेत आणि हे धमाल भाजी बनवतात. तुमच्याकडे कुठलाही कार्यक्रम असेल, वाढदिवस असेल, दशक्रियाविधी असेल, वर्षश्राद्ध असेल किंवा कुठलाही कार्यक्रम असेल, सप्ताह असेल, तर तुम्ही जाधव बंधूंना संपर्क करू शकता. त्यांचा मोबाईल नंबर ते सांगतील आपल्याला.
सत्त्याण्णव सदुसष्ट चौतीस सत्तावीस बावन्न.
बरं, बरोबर आहे का मोबाईल नंबर?
बरोबर आहे.
रिपीट करा एकदा.
तुझं द्यात.
नव्याण्णव सत्तर सत्त्याण्णव चौसष्ट सदुसष्ट.
ओके, तर असा भाऊंचा नंबर आहे, तो स्क्रीनवरती पण येईल. भाऊ, तुम्ही कोणत्या कोणत्या कार्यक्रमाची सुपारी घेता?
आम्ही कारणाची पण घेतो, व बड्डेची घेतो, परत ते ड्युट्या काही असं असलं
बड्डे.
म्हणजे शाकाहारी आणि मांसाहारी दोन्ही स्वयंपाक तुम्ही करता.
दोन्ही पण बनवतो,
त्यामध्ये तुम्ही जिलेबी, गुलाबजाम, बरं, जसं पार्टीची ऑर्डर असेल तसं बनवता.
सगळे बनवतो, तसं बनवतोय.
बरं, तर तुमच्या कार्यक्रमात किती लोकांचं जेवण करायचं आहे त्याच्यावरती चार्जेस अवलंबून असतात. तुमचा डिस्टन्स किती आहे. जर आता ही मंडळी चिंचोला म्हणजे चांदवडला राहतात आणि तुम्ही त्यांना शंभर किलोमीटरनं फोन कराल तर त्यांना पॉसिबल होणार नाही, आणि झालं पॉसिबल तर त्यांचा प्रवास खर्च तुम्हाला द्यावा लागेल. तर नक्कीच तुम्ही जाधव बंधूंना संपर्क करून तुमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवू शकता. आपण आज त्यांची आता चिकनची पण भाजी आणि मटनची भाजी ट्राय करू. त्यांनी बनवलेला भात बघूया. भाकरी तर घरच्या महिलांनी बनवलेल्या आहेत. तर चला आपण आता भाजीकडे जाऊया. तर जाधव बंधू
कारणाचे भाकरी सगळ्यात ऑर्डर घेऊ असं भा म्हणजे कारण भाजी पण बनवून भाकरी जर असलं तर पूर्ण कार्यक्रम आम्ही हँडल करू शकतो.
बघा, अतिशय महत्त्वाचा मुद्दा राहून गेला होता. जर तुम्ही शहरात राहता आहेत आणि तुम्हाला केदारे माताला कार्यक्रम करायचा आहे किंवा एक्स वाय झेड ठिकाणी कार्यक्रम करायचा आहे, तुमच्या घरी मॅनपॉवर नाही आहे, तर तुम्ही भाऊंना सगळं तोडून देऊ शकता.
हां.
सर्व तुम्ही फक्त ताटावर बसायचं, ते सगळं मटेरियल घेऊन येतील, तेच बनवतील, तुम्ही त्यांना पैसे द्यायचे आणि कार्यक्रमात जेवायला बसायचं. सर्व महिला ते आणतील, भाकरी ते बनवतील, भाजी ते बनवतील. वाढायला माणूस नसेल तर वाढायच्या माणसाची सोयसुद्धा जाधव बंधू करतील. तर नक्कीच तुम्ही त्यांना संपर्क करा आणि तुमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवा. तर गाईला सांगा चॅनलला सबस्क्राईब करा.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
बरं, मटणाची भाजी बनवायचं काम चालू झालेलं आहे. शुभारंभ, गॅस चालू. जाधव बंधूंची कलाकारी, अतिशय सुंदर अशी भाजी बनणार आहे.
साधारण पंचवीस किलोची भाजी आहे, अंदाजे एक दीड लिटर तेल टाकून द्यायचं.
निफाड संदापूर.
निफाड तालुक्यातील सुंदरपूर देशमुख परिवाराचे मामा आहेत.
थोडं खडा मसाला टाक बरं.
या कार्यक्रमाला यावंच लागतं, नाही तर राग येतो.
थोडं टाक थोडं आता चिमूट घे ना
काय टाकताय?
खडा मसाला.
चिकनसाठी खडा मसाला टाकलेला आहे अंदाजाने. दोन आचारी दोन प्रकारचा कार्यक्रम चालू आहे, एकीकडे चिकन एकीकडे मटन. तेल टाकले, तेलावरती तेजपत्ता आहे. मित्रांनो तेल गरम झालं आहे, त्याच्यात कांदा टाकला, खडा मसाला टाकला. आणि हे आहेत आजच्या कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती गोविंद बाबूराव देशमुख यांच्या दोन्ही मुलांनी आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. लांबून लांबून पाहुणे आले आणि मसाल्याचा सुंदर असा वास येतोय. अण्णा अंदाजे किती कांदा असेल?
पाच एक किलो.
साधारण पाच किलो कांदा कापून तुम्हाला अशी भाजी बनवायची असेल तर जवळपास पाच सहा किलो कांदे कापून घ्यायचे. मस्त कांदा भाजायचं काम चालू आहे.
भाजी आणली का?
आपण नन्याव्याचं कारण पाहिलं, तिकडे भाजी बनवायची पद्धत वेगळी होती. हे चिंचोल्याचे जाधव बंधू त्यांची भाजी बनवायची पद्धत थोडी वेगळी आहे. एकीकडे चालू आहे चिकन.
पातीला थोडं मागास सारखा बाहेर खालीवर राहिला.
बाबा चालले आता पाहुण्यांसाठी, तिकडे बसतील, आलेल्या पाहुण्यांसोबत गप्पा मारतील. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब.
ओके, धन्यवाद. हो मित्रांनो, आपण धुतलेल्या मटणामध्ये घरगुती काळा मसाला टाकलेला आहे. प्रत्येक पीसमध्ये त्या मसाल्याचा अर्क उतरला पाहिजे आणि चव लागली पाहिजे, अशी थेरी असते. तर तुम्ही जर घरी अशी भाजी बनवत असाल तर नक्कीच त्याच्यामध्ये असा मसाला टाकत चला आणि मस्तपैकी मटणाला चोळून घ्या. भाजीला अप्रतिम अशी चव येईल. गमीला छोटं झालं का थोडं? बरं, तुमच्याकडे वेळ असेल तर चांगलं दहा पंधरा मिनटं मुरून द्या, वेळ नसेल तर दोन पाच मिनटातही काम होऊ शकतं. पण जितक्या जास्त वेळ ते मॅरिनेशन होईल तितकी जास्त चव येईल तुमच्या भाजीला. इकडे आला आहे तेल, तेजपत्ता, कांदा आणि खडा मसाला मस्तपैकी भाजून घेत आहेत.
गाडी काढून देऊ आम्ही तुम्हाला बरोबर.
आता अद्रक लसूणची पेस्ट आहे, जवळपास एक किलो बनवलेली आहे, ती थोडी थोडी टाकत चालायची.
मला तुला जनरेटर तयार करायला दिलं नाही म्हटलं काय रे कारागीर आहे काय करायचं चांगलं
हळद जवळपास अडीचशे ग्रॅम हळद टाकलेली आहे.
हे सातत्याने हलवत राहावं लागतं, नाही तर खाली लागू शकतं. फार मेहनत लागते याला. तुम्ही बघू शकता खाली. आता आलेलं आहे आपला मेन पार्ट मटण. तेल, कांदा, काळा मसाला आणि मिक्स मसाला केलेलं मटण.
बर बर चालेल.
हे झालं भाजीचं प्रिपरेशन.
साहेब पण आहे सोबत? जेवढा साहेब.
जाऊ द्या पाट्या बाहेर बाकी.
हां, पसारा कमी करा.
पाट्या घेऊन जायचं बाहेर.
हा, ते कापून ठेवा. एक किलो जाडं मीठ आहे, आपल्या अंदाजाने आपण ते टाकून घ्यायचं. साधारण आता अर्धा किलो ह्या भाजीमध्ये गेलेलं आहे. तीस किलो मटणाची भाजी आहे. मीठ आणि कांद्याचं पाणी होणार आणि त्या पाण्यावरती हे मटण आता मस्त उकडणार. चिकनची काय परिस्थिती बघू आपण. चिकन हे मस्त शिजू राहिलं आता.
याला काय दहा मिनिटं लागतील फक्त.
हां, हे दहाच मिनिटात बनतं.
हे लाव, पाणी टाकायचं मला
हा, दोन मिनिट याला एक पॉईंट घेतो.
टाक. एकदा पाणी टाकून दिलं ना.
असं गावरान कोंबडं चुलीवरचं खायला नशीब लागतं आणि माझ्या नशिबात आहे.
त्याला टाइम आहे
मी दर तिसऱ्या दिवशी हाच उद्योग आहे माझा.
एकदा सांगा पाण्याचा.
पाणी डालो, पाणी डालो, पाणी डालो.
तू पाणी घ्यायचं
मस्त धगधगत्या चुलीवरती बनतं आहे गावठी कोंबड्याची भाजी, चिकन रस्सा. आजचा कार्यक्रम आहे मंगरुळ या ठिकाणी देशमुख परिवाराकडे. इकडे कोंबड्याचं मटण, तिकडे बोकड्याचं मटण आणि हे त्याला लागणारे सर्व मसाले. हे आहेत आचारी जाधव बंधू.
क्या बात आहे.
पंधरा मिनटं गॅसवरती उकळल्यानंतर अशा पद्धतीने फुफ्फुसाचा काही पार्ट वरती आलेला आहे. मित्रांनो, बोकड घेण्यापासून जी प्रक्रिया असते ना, त्यात जर आपल्याला नॉलेज नसेल तर नक्कीच तुम्ही जाणकार माणसाशी चर्चा करत चला, कारण तुम्ही फार कमी वयाचा बोकड घेतला तर त्याचं मांस खाण्यायोग्य नसतं, त्याला वास येतो. आणि खूप जास्त पण वयाचा घेतला, अडीच तीन वर्षाचा चार दाती, तर त्याचं मटण शिजायला पण खूप त्रास होतो. तर हे जे आचारी असतात यांना सातत्याने हे काम केल्यानंतर त्यांच्या लक्षात येतं की कुठल्या पद्धतीचा बोकड घेतला पाहिजे. तर तुम्ही नक्कीच त्यांना एकदा संपर्क करून सल्ला घेत चला, म्हणजे तुमचा कार्यक्रम अतिशय सुंदर होत जाईल. प्रत्येक कारागीर आपल्या आपल्या वेगवेगळ्या पद्धतीने भाजी बनवतो. तर इकडे आता चिकनची भाजी जवळपास तयार होत आलेली आहे. तिचा मस्त सूप निघालेला आहे, पण आपण त्याला खाऊ शकत नाही, कारण तो देवाला नैवेद्य गेल्यानंतरच आपण त्याचं ग्रहण करायचं असतं. तर कितीही मोह असला तरी तो आवरावा लागेल. पहिला मान म्हसोबा महाराजांचा, मग पाहुण्यांचा आणि मग घरच्यांचा.
हा ना, ते थोडं.
कलेजी शोधतोय का? नैवेद्याची कलेजी शोधतोय आम्ही आता इकडे, आणि फायनली आम्हाला सापडलेली आहे कलेजी. देवाच्या कार्यक्रमामध्ये चूक करून चालत नाही. कलेजी आता बाजूला ठेवून देऊ, तिला थंड होऊ देऊ.
तुमचं बरं आहे का?
मित्रांनो, आपण भाकरीची व्हिडिओ घ्यायला गेलो तोपर्यंत इकडे मसाल्याचं प्रिपरेशन चालू आहे. भाऊ, काय काय टाकलंय आपण?
आता आपण तरीची लाल मिरची, हळद पावडर, मटन मसाला, कांदा लसूण मसाला
ओके, ओके,
आणि घरगुती मसाला.
बरं. याचं प्रमाण साधारण कसं घ्यायचं असतं?
अंदाजे आपली जेवढी भाजी असेल त्यानुसार आपण घरगुती मसाला घेऊ शकतो.
ओके. आणि आता हा मसाला आपण डायरेक्ट मटणात टाकणार का वेगळं काय करणार आहे?
नाही त्यांना आपण फ्राय करणार आहे, शिजून घेणार आहे हा मसाला.
बरं, या मसाल्याची वेगळी फोडणी दिली जाईल. तुम्ही घरी एक किलो दोन किलो बनवत असाल तर तुमच्या पद्धतीने मसाल्याचं प्रमाण ठेवा.
अजून लागत रवी भाऊ नाही ना?
काळा अजून लागेल का नाही ना?
नाही, चिकट बनवायची का मला सांगा फक्त.
नाही, मीडियम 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 कम्प्लीट.
नाही
लई फिक्की नाही, लई हे नाही.
धना पावडर,
आता इकडे हातामध्ये काय,
बर, धना पावडर
धना पावडर
ती पण टाकायची आहे का?
ती पण टाकायची.
बर. अशा पद्धतीने असंख्य मसाल्यांचं हे मिश्रण आणि मग बनणार आपली मस्त बोकडाची भाजी. आणि ती किती वेळ शिजते आहे, अतिशय सुंदर अशी भाजी असते. तुम्ही खाल्ली असेल तर तुम्हाला माहीतच असेल, ज्या मंडळींनी खाल्ली नसेल त्यांनी नक्की एकदा ट्राय करा. हॉटेलमध्ये जा किंवा कार्यक्रमाला जा.
जिरं फोडणीला टाकायचं.
ती कसुरी मेथी टाकलेली आहे. कसुरी मेथी शाकाहारीमध्ये पण चालते आणि मांसाहारीमध्ये पण चालते. तर चला आपण पुढची प्रक्रिया बघूयात. मित्रांनो, आपण आता भाजी पूर्ण शिजली आहे का त्याची तपासणी करूया. आणि हे केंद्रीय तपासणी पथक आलेलं आहे.
त्यांच्या त्यांच्या आपले झालं, आपल्या हिशोबाने.
असा पीस आपण घेतला, जवळपास ऐंशी टक्के मटण शिजलेलं आहे. बाकीचं आता भाजी उकळताना शिजेल, राहिल्या साहिल्या पोटामध्ये झाले झाले झाले. अतिशय उत्तम असं मटण शिजलेलं आहे. एक दहा वीस टक्के
खाऊन पाहिजे
खाऊन पाय,
थोडंसं नरम
जाईल. खाऊन पाहा नाही
निवत गेलाय.
हो ना, नैवेद्य गेलेलं आहे. आता आपण ते ट्राय करू शकतो. गरम फार आहे. आता आपण हे सूपही पिऊ शकतो, त्यानंतर आपण मटणही खाऊ शकतो, कारण आता नैवेद्य आपण दिलेला आहे. पण भाजीचं ओरिजिनल प्रिपरेशन अजून बाकी आहे, त्याच्या मसाल्याची फोडणी बाकी आहे, ती आपल्याला बघायची आहे. आपल्याला घरीसुद्धा इतकी सुंदर भाजी बनवता आली पाहिजे, त्यासाठी हा प्रयत्न. सकाळी आठ वाजल्यापासून आता दुपारचा जवळपास एक वाजतो आहे. आज कामं बोंबलले, घरून पण फोन येत आहेत, पण तो आपला छंद आहे यूट्यूब, आणि या भाजीची माहिती सर्वांपर्यंत पोचावी म्हणून हा प्रयत्न.
झालं ना? चालेल, घे चालेल, करू घे, करू बंद.
आता ही भाजी त्या दुसऱ्या पातेल्यात टाकायची आहे आणि ह्या ज्या भाजी या ज्या पातेल्यात भाजी उकळती आहे त्याच्यामध्ये फोडणी द्यायची आहे.
बरं का?
मस्त उकडलेली भाजी ह्या पातेल्यातून त्या पातेल्यात आणि मग त्या पातेल्यामध्ये फोडणी.
आणा आणा, दोन फडक आणा पटकन आणा.
इकडून आले
हो, बसू नका अजून.
उकडलेली भाजी एका पातेल्यात,
एकदम हळूहळू घ्या.
मस्त सूप आहे. चालू आहे चालू आहे. क्या बात है, है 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 है. ठीक है, ये देखो मटन ही मटन है इधर.
ओके, ठेवा सेंटर ठेवा मस्त. आता द्या वाढून कापा कापा, तेल बिल टाका मस्त. हो काय?
ते त्याच्यात नाही का
ओके, अजून कापायचे.
तिथे काढले होते.
अरे अजून किती वेळ? अजून नको बस.
नाही हो आबा
जवळपास चार लिटर तेल फोडणीसाठी.
कणी आणायला
बस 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 पाणी थोडं.
थोडी वर करून दाखवा ते, त्याच्यावर घ्या, चमच्यावर घ्या. मस्त ग्रेव्ही बनलेली आहे. डालो आप रस्सा डालो.
टाका आता.
नाही नाही, थांबा थांबा थांबा, उकळू दे उकळू दे.
असं आहे का बाजूला त्यांना
खाली काय ना अंड्याचं पाणी घ्या तिथे. जसं घे खाली जवळ.
पण ओके ओके. तर मस्त फोडणी शिजलेली आहे. त्याच्यामध्ये आता हे उकडलेलं मटण टाकायचं, सगळं एकजीव होणार आणि त्याला मस्त चव येणार. तरी यायला सुरुवात झालेली आहे.
गरम पाणी कसं होतं
यायचं मजा.
तर हे सगळं मटण या पातेल्यामध्ये ट्रान्सफर होईल, प्रॉपर भाजी इकडे बनेल.
मग एवढ्या बाजूला एवढ्या पाण्यात काय होणार?
त्याच्यामध्ये ऐक ना.
आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी ओतायचं. आपण किती आमंत्रण दिले त्याच्यावरती डिपेंड.
हो. नाही असेल तर बस संध्याकाळी कोणी येणार आहे जाणार आहे, काढून ठेवा.
दोन बा दोन बा
इकडून आहे ना, हा, इकडून असून जातो.
एक जारात भरून आणा तुम्ही.
तीन बादल्या पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर अजून बघू आपण, गरज पडली तर टाकूयात.
त्यांना माहित नाही ना, तुम्ही सांगा जाण त्या.
गरम केलेलं पाणी पुन्हा त्या पीसेसमध्ये टाकायचं.
अजून आणायचे का?
मी ना लई ठिकाणी पाहिलं.
हळू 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 धरा धरा
सहा बादल्या पाणी झालेलं आहे. दोनशे लोकांचं आमंत्रण आहे.
अजून आणायचं पाणी, अजून आणायचं पाणी.
आता ती सगळी भाजी एका ठिकाणी एका पातेल्यात. तुमची पद्धत वेगळी असू शकते. जाधव बंधूंची पद्धत बघू शकता.
टाकायचं नाही. हा. विचार का? हा बरं का? काय थोडं पाणी करा.
आता पुढे वीस मिनटं भाजी उकळून द्यायची आणि मग जेवायची पंगत बसवायची.
हे बाई उडवलं तर जेवेल मी तरी उडवलं पाय. डबल शर्ट घालून नाही यायचं ना ते. गरम पाणी परत द्यायचं.
चिकनची भाजी पाहायची राहिली होती, मगाशी आपण तिला उकडून घेतलं आहे आणि मटनसाठी जी आपण ग्रेव्ही बनवली होती ती आता या चिकनमध्ये जाईल आणि मग तिच्यात पाणी टाकून ती पण भाजी आपण खाणार आहोत.
घ्या तुम्ही.
मित्रांनो, दहा वाजेपासून या दोन्ही जाधव बंधूंनी मेहनत घेतली. चिकन आणि मटन या दोन भाज्या बनवल्या. तर जवळपास एक वाजत आलेला आहे. त्यांच्या मेहनतीचं फळ तुम्ही पाहू शकता. सुंदर अशी तरी आलेली आहे आणि इथं आम्ही सगळे आतुरतेने वाट बघतोय. सुंदर असा वास येतोय. कधी एकदा पंगत बसेल, कधी एकदा म्हसोबा महाराजांचा प्रसाद आम्ही खाऊ. सुंदर अशी भाजी बनली आहे. जेवण झाल्यावर आपण प्रतिक्रिया घेऊ आणि मग आपल्याला कळेल भाजी तिखट होती की सुंदर होती. तरी पाहू शकता तुम्ही, अतिशय कमीत कमी मटेरियलमध्ये भाजी बनवलेली आहे, एकदम घरगुती चवीची.
पाणी पाणी टाक.
आता हे गरम पाणी आणलेलं आहे, ह्याच्यामध्ये बाजरीच्या पिठाची कणी असते, ती मिक्स करून भाजी टाकायची. त्याच्यामुळे जरा घट्टपणा येतो भाजीला.
हळूहळू टाक.
ए अण्णा इकडे
काही नाही काही नाही, चालू चालू चालू.
घे, घे, घे. हा, घे रे अण्णा. टाकू का?
संदीप, हा हा टाक अशी.
ह्याच्यात काय बाजरीचं पीठ आहे अजून काय का हो आचारी?
हो, बाजरी आणि आपले अख्खे आज हरभरे, दगड हरभरे
बाजरीचं पीठ आणि काय अजून? बरं, हरभऱ्या आणि बाजरी हे दळून आणलेले आहेत आणि त्याची अशी ग्रेव्ही करून घ्यायची.
काही फोडून घेऊन.
भाजीला घट्टपणा येईल, भाजीची चव वाढेल. ती कणी टाकतात. मराठवाड्यामध्ये जरा वेगळं नाव आहे, उत्तर महाराष्ट्रात वेगळं नाव आहे, कोकणात वेगळं नाव आहे. आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये आम्ही त्याला कणी म्हणतो. फक्त बाजरीचं पीठही घेऊ शकता किंवा मग तुम्ही हरभरे पण घेऊ शकता.
अजून टाक.
मित्रांनो, तुमच्याकडे एक किलो, दोन किलो, तीन किलो असं कणी असेल, पण ती आपण आपल्या आपल्या अंदाजाने टाकायची. खूप जास्त टाकल्याने भाजी घट्ट होते आणि मग ती मजा येत नाही. थोडासा थिकनेस पण पाहिजे, पाहुण्यांना रसा प्यायला पण ती मजा येते. आता चिकनच्या भाजीमध्ये ही ग्रेव्ही आणि बनली चिकनची भाजी, ती पण एकदम अल्टिमेट बनणार आहे. आपण दोन्ही भाज्या ट्राय करू. आपली सकाळी आठ वाजेपासूनची मेहनत आहे, आपण हक्काने जेवलं पाहिजे, पोटभर जेवूयात. आता अन्न याच्यात पाणी टाकायचं का अजून? चिकनमध्ये थोडंसं पाणी टाकायचं, एखादा लिटर. फायनली भाजी बनलेली आहे आणि आता पहिली पंगत बसायची, वाढायची लगबग चालू आहे. आपण आता भाजी टेस्ट करू कशी झालेली आहे. मित्रांनो, ही तरी बाजूला काढलेली आहे. काही काही पाहुण्यांना वरतून तरी टाकावी लागते. तरीचे पण दिवाणी मंडळी आहेत.
माणसं किती पैसे ते बघा पहिले आधी.
ती मस्तपैकी तरी बाजूला काढलेली आहे.
हे आमचे मित्र अरुण शेळके आजच्या व्हिडिओचं निमित्त तेच आहेत, त्यांच्या सासरवाडीचा कार्यक्रम. आणि ही बघा ही तरी, कोणी पाहुण्यांनी वरतून तरी पाहिजे असं म्हटलं का ही बादली घेऊन जायची. ज्यांना आवडते ते नक्की तरी खाणार.
हात भरायचं का?
वा वा वा.
डब्याला टाकायचं का?
मित्रांनो, आपण आता भाजी टेस्ट करूयात.
ते तिकडे व्हिडिओ शूटिंग आलेले
आपली आलेली आहे भाजी.
प्रतीक भाऊ नुसतं फक्त व्हिडिओच काढून राहिले फक्त.
त्यांना पीस घ्यायचे का?
हे बघा, आपल्याला थोडी ॲलर्जी आहे, आपण मटण जास्त खात नाही, आपलं पोट दुखतं, आपल्याला अल्सरचा त्रास होतो.
धरा हो.
पण आता आचार्यांची मर्जी कशी झाली बघा.
वाढायला
हो रे, डिश घे इकडे. पीस टाक त्याच्यामध्ये.
नको, नको, नाही, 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 नाही. हे बघा, हे असा आग्रह होतो, आपल्याला त्याची ॲलर्जी आहे. आणि आता आपल्याला परत आले आहे पीस.
डोक्याला
तुम्हाला असं मनसोक्त मटण खायचं असेल तर तुम्ही व्हिडिओ बनवायला शिका, कार्यक्रमांना जा, त्यामुळे तुम्हाला मस्त की आमंत्रण मिळेल. हे आमचे अरुण भाऊ, त्यांचे मित्र, हे सगळे पाहुणे मंडळी.
सगळी.
तरीची बरं की बाजूला ठेवा लागेल. पीस त्या रश्यात येऊन जाते बरं.
हे ना राहते ना ती येते त्याच्यात.
अरे बाप, <clears throat> एकदम नाद खुळा आहे रे.
नाही नाही, चांगली
ते मला वाढायला थापली तुम्हाला चार इकडे वाढून तर नाही गेलं.
वा वा, मस्त एकदम, तिखट पण नाही आहे.
बरोबर आहे ना? रस्सा भरायचा.
रशाची बादली ना.
बरं लागेल.
रस्सा भर.
ते झालं होतं तुम्हाला.
हम्म, मस्त गावरान मटन आहे.
रस्ता वाढला गेला ना, म्हणजे वाढलं कसं काय, लगेच दिसायला लागेल ना फुटायला जास्त.
पीस पण ट्राय करू आपण. मस्त, एकदम बढिया. मित्रांनो, जवळपास अडीच वाजलेत. आता आपण चांदवडला चाललो आहोत. संध्याकाळी बारा गाड्यांचा कार्यक्रम आहे. आता आपण घरी जाऊयात, थोडीशी एडिटिंग करूया. तर हा व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया, बाय बाय. ओके.